हिंदुत्व गहाण ठेवलं का? शिंदे आणि AIMIM युतीची मोठी धक्कादायक बातमी समोर आल्यावर प्रत्येक शिवसैनिकाचा हाच सवाल होता. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकदा असं म्हटलं जातं की राजकारणात निर्णय कधी विधानसभेत होत नाहीत, ते आधी स्थानिक पातळीवर रुजतात. बीड जिल्ह्यातील परळी नगर परिषदेत नुकतीच घडलेली घटना याचं जिवंत उदाहरण ठरते. ही घटना केवळ या नगर परिषदेपुरती मर्यादित नसून ती राजकीय विचारधारा, सत्तेचं गणित आणि युतीच्या बदलत्या स्वरूपावर गंभीर प्रश्न उपस्थित करणारी आहे. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. परळी नगर परिषद ही बीड जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वाची नगर परिषद मानली जाते. येथे राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रभाव परंपरेने राहिला आहे, तर शिवसेना आणि भाजप यांचीही उपस्थिती आहे. AIMIMने अलीकडच्या काळात मराठवाड्यात स्थानिक पातळीवर आपली उपस्थिती मजबूत करण्याचं कार्य सुरू केलंय. नगर परिषद निवडणुकीनंतर नियमानुसार गटनेत्याची निवड जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पार पडली. याच प्रक्रियेदरम्यान नवं राजकीय समीकरण समोर आलं. परळी नगर परिषदेत अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस गट, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील असलेला शिवसेना शिंदे गट आणि AIMIM या तिन्ही घटकांनी एकत्र येत संयुक्त गट तयार केला. या गटामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगरसेवक, काही अपक्ष नगरसेवक, मित्रपक्षांचे प्रतिनिधी आणि AIMIMच्या नगरसेविका शेख आयशा मोहसिन यांचा समावेश आहे. या संयुक्त गटाची संख्या 24 सदस्यापर्यंत पोहोचली आणि या गटाच्या नेतेपदी वैजनाथ सोळंके यांची निवडही करण्यात आली. वैजनाथ सोळंके हे राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष आहेत. ही निवड प्रक्रिया अधिकृत, कायदेशीर आणि प्रशासनाच्या देखरेखीखाली पार पडली आहे. याबाबत कुठलीही प्रक्रियात्मक वाद नाही. मग हा वाद नेमका कशावर? तर हा वाद हा प्रक्रियेवर नाही, हा वाद आहे राजकीय भूमिकेवर. एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाविरोधात बंड केलं, तेव्हा त्यांनी आणि त्यांच्या समर्थकांनी सातत्याने काही मुद्दे समोर मांडले. राष्ट्रवादी काँग्रेससोबतची युती मान्य नाही, हिंदुत्वाशी तडजोड होणार नाही, वैचारिक शुद्धतेसाठी हा बंद केला गेला. याच पार्श्वभूमीवर आज शिंदे गटाचा AIMIM सोबत सहभाग अनेकांना विसंगत वाटतो. जसं म्हणतात, जे काल अयोग्य होतं ते आज गरजेचं कसं झालं? या युतीवर उद्धव ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया दिली. दानवे यांनी म्हटलं की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर आणि AIMIMवर टीका करून तुम्ही सत्तेत आलात, आज त्यांच्याच साथीने तुम्ही नगर परिषदेत सत्ता सांभाळत आहात. आता तरी बंड, तत्व आणि विचारधारेच्या चर्चा बंद कराव्यात. त्यांनी पुढे प्रश्न उपस्थित केला की हीच का ती वैचारिक भूमिका ज्याच्यासाठी शिवसेना फोडली गेली? आणि शेवटी त्यांनी उपरोधात्मक शब्दात म्हटलं की एकनाथ शिंदे, तुम्हाला नवीन युती मुबारक. या प्रकरणात आणखी एक मुद्दा सतत समोर येतो. भाजपाने यापूर्वी काही ठिकाणी AIMIM सोबत स्थानिक पातळीवर युती केली होती. त्यामुळे सत्ताधारी बाजूने असा युक्तिवाद केला जातो की ही स्थानिक पातळीवरील गरज आहे, वैचारिक युती नाही. पण विरोधकांचा सवाल असा आहे, जर ही फक्त स्थानिक गरज असेल तर मग बंडाच्या वेळी नैतिकतेचा मुद्दा का मांडला गेला? सत्तेचं वजन वाढलं की तत्वाचं वजन कमी होतं, अगदी असंच यातून दिसत आहे.
परळी नगर परिषदेतील ही घटना काही महत्त्वाचे संकेतही देते. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये विचारधारेपेक्षा संख्याबळ महत्त्वाचं ठरत आहे. युतींचे निकष बदलले जात आहे. कोणासोबत नाही हे तत्व आता उरलेलं नाही. आगामी महापालिका आणि स्थानिक निवडणुकांसाठी अशा प्रयोगांची पुनरावृत्ती होऊ शकते. ही घटना दाखवते की राजकारणात आज शत्रू, मित्र या संकल्पना स्थिर राहिलेल्या नाहीत. त्यामुळे सामान्य मतदार आज विचारतोय, आम्ही मतदान करताना ज्यावर विश्वास ठेवला तो विचार कायम आहे का, की फक्त सत्ता मिळेपर्यंतच विचारांची आठवण ठेवली जाते? परळी नगर परिषदेत झालेली ही युती केवळ एक नगर परिषदेतील सत्तेची गोष्ट नाही, ती महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलत्या प्रवृत्तीचं प्रतिबिंब आहे. आज प्रश्न हा नाही की कोण सत्तेत आहे, खरा प्रश्न असा आहे की सत्ता मिळवताना मांडलेली कारणं आणि आजची कृती यांच्यात सुसंगती आहे का? तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिक. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.